नमस्कार, मी उत्तम लोखंडे, बातम्या चोवीस तास. अ, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आपल्या सोबत आहेत सय्यद सलीम. latur जिल्ह्यामधल्या नगरपालिकेचे इलेक्शन लागले आहे, त्या संदर्भात आपली स्ट्रॅटेजी काय?
अभी हमारे को तो ऊपर से बोले हुए आदरणीय prakashambedkar साहब के आदेश है, बीजेपी अजित पवार गट को छोड़कर अगर कोई युति का प्रस्तावना रखता है तो हम उसके साथ जाने के लिए रेडी हैं. और हमने भी यहाँ के लोगों से संपर्क किया है, उनका भी तो कोई फैसला आया नहीं ठोस. अब नगर परिषद का जो इलेक्शन अभी चल रहा है उसके अंदर भी उन लोगों से बातचीत हुई, मगर उन लोगों ने भी कोई ठोस कदम नहीं उठाया, ना हमको युति का प्रस्तावना रखा. अब आने वाले नगर पालिका महानगर पालिका है, जिला परिषद पंचायत समिति है, यहाँ के कांग्रेस के वरिष्ठ अगर हमसे संपर्क करते हैं तो हम बराबर इस युति का प्रस्तावना रखेंगे.
धन्यवाद ह्या दिलेल्या माहितीबद्दल.
आपल्यासोबत आहेत शहराध्यक्ष latur जिल्हा सचिन गायकवाड आपल्यासोबत जोडले गेले. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमका युतीच्या संदर्भामध्ये काय माहिती मिळते.
नांदेड आणि बुलढाण्यामधून ज्या बातम्या आल्या वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस संदर्भातल्या, त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणच्या जिल्हा कमिटी असतील, तिथले पदाधिकारी असतील, त्यांच्याकडे त्या त्या पद्धतीमध्ये त्यांच्याकडे प्रस्तावना गेली आणि त्यावर तिथं बुलढाणा आणि नांदेडमध्ये युती संदर्भात त्या संदर्भात तिथं चर्चा झाली आहे. आपण आता लातूरच्या संदर्भात जर बोलत असाल तर लातूरच्या संदर्भामध्ये latur पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडीचे आमचे पक्षश्रेष्ठी यांनी त्याच वेळेस आम्ही बोललेलं आहे की आमच्याकडे ज्यावेळेस प्रस्तावना येईल त्यावेळेस शंभर टक्के आम्ही त्याच्यावर विचार करू. आज जर पाहायला गेलं आपण युती संदर्भात तुम्ही इथं ब-, विचारणा केली, त्या संदर्भात मी पुढे जाऊन हे म्हणू शकतो की आज सध्या काँग्रेस पक्ष हा देशामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये हा ऑक्सिजनवर आहे. आज जर आपण पाहायला गेलं तर बिहारची जी, अ, मतदार जी काही निवडणुका झालेली आहेत त्याचं जे आलेलं आहे त्याच्यावर तर आणखी, अ, काँग्रेसला मदतीची गरज आहे. त्याचप्रमाणे पाहायला गेलं तर आज देशामध्ये आणि राज्यामध्ये पाहायला गेलं तर आर एस एस हा प्रमुख, आर एस एस आणि भाजप हा जर प्रमुख आपला विरोधक जर आपण पाहत असू तर त्याच्यावर सर्वात जास्त काही वंचित बहुजन आघाडी आणि माननीय श्रद्धेय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर साहेब आणि सुजातदादा आंबेडकर साहेब यांनी प्रखर असं त्याच्यावरती विरोध दर्शवलेला आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसनंही सोबत येणं गरजेचं आहे. काँग्रेसला वाटतं की वंचितनंच यावं आणि वंचितनंच बोलावं, यापेक्षा काँग्रेसनंही एक पाऊल पुढे यावं लागेल. जेव्हा हात दिलेला आहे तेव्हा हात देणं पण काँग्रेसकडून गरजेचं आहे. आज जर इथं पाहायला गेलं तर काँग्रेसची आज latur शहरामध्ये ज्याच्यामध्ये आज काँग्रेसची महत्वाची भूमिका ज्यांनी ज्यांनी मांडलेली आहे तेथे आज काँग्रेस पक्ष सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळं मी इथं असं मानतो की आज वंचित बहुजन आघाडी हा प्रामुख्याने विरोधक म्हणून येणारा हा पक्ष आहे, त्याच्यासोबत काँग्रेसला येण्याची गरज आहे.
पण आज कुठेतरी काँग्रेस पक्ष लातूरचा जो आहे हा कुठेतरी जेव्हा प्रस्ताव गेलेला असताना देखील त्याच्यावर कोणतंच भाष्य आजपर्यंत काँग्रेस पक्षाचं आलं नाही. त्याच्यामुळं मतदारांनी आणि भरपूर जण जे म्हणतात किंवा वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस सोबत गेलं पाहिजे, तशी प्रस्तावना आम्ही त्यांच्याकडे दिलेली आहे, पण त्याच्यावर त्यांचं काहीच भाष्य नाही. हे त्यांना कोण विचारणार? त्यांना पण विचारलं पाहिजे ना, किंवा तुम्ही वंचित सोबत गेलं पाहिजे, मताची विभागणी होईल असं त्यांना वाटतंय. पण आम्ही पक्ष म्हणून आमची भूमिका मांडत असताना आम्हाला आमचं राजकीय स्वातंत्र्य आहे आणि आम्हाला निवडणुकीमध्ये आमचं मतदान घेण्याचं स्वातंत्र्य आहे, ते आम्ही करत राहू.
मग आपली काय तयारी सर, इलेक्शनच्या संदर्भात काय तयारी?
इलेक्शनच्या बाबतीमध्ये सध्या अठरा प्रभाग आहेत. अठरा प्रभागामध्ये मागच्या ज्या लोकसभा आणि विधानसभा झाल्या त्या ह्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला ज्या ज्या प्रभागामध्ये ज्या ज्या बूथवर जिथं जिथं प्रमुख ठिकाणी जे वंचितला मतदान मिळालेलं आहे त्या त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ही ताकदीने लढेल, एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. सचिन गायकवाड आपल्यासोबत जोडले गेले होते, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष latur जिल्ह्याचे. त्यांनी अशी माहिती दिली आहे की आम्ही त्यांचे संपर्क केलेला आहे, अधिकची माहिती आणखी काही मिळालेली नाहीये. या संदर्भामध्ये युती झाल्यानंतर नक्कीच आम्ही याच्यावरती भाष्य करू असं त्यांनी सांगितलंय. सचिनजी गायकवाड, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. त्याचबरोबर आमच्यासोबत जोडले गेले होते मराठवाडा प्रतिनिधी बातम्या चोवीस तासचे उत्तमजी लोखंडे. उत्तमजी लोखंडे यांनी त्या ठिकाणी अधिकची माहिती घेतली आहे. त्या संदर्भामध्ये माहिती जाणून घेतली आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून. बातम्या चोवीस तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामॅन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.